मित्रांनो नमस्कार, मी Sachinbhau Kadam sangli आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. रोज एक नवीन विषयामध्ये आजचा विषय घेतोय, आयुक्त साहेब सर्वसामान्य जनतेचं काय. मित्रांनो, मी आज हे शीर्षक दिलंय की आयुक्त साहेब सर्वसामान्य जनतेचं काय. याच्या मागचं कारण प्रथमतः घटना समजून घ्या. कालच बुधवारी आमच्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त साहेब हे शहरातून कामानिमित्त जात असताना त्यांच्या इनोव्हा गाडीला ते अचानक कुत्रा आडवा आल्यानंतर एक मोठा अपघात झाला आणि आयुक्त साहेबांचा अपघात झाला, त्यामध्ये आयुक्त साहेब जखमी झाले. दैव बलोत्तर देव पाठीशी, कुणाची तर देवदेवतांची पुण्याई, आई वडिलांची पुण्याई म्हणून आयुक्त साहेबांना काही झालं नाही. त्याबद्दल सांगली नगरीचं आराध्यदैवत गणपती राजाच्या पंढरीमध्ये आमच्या सांगली मिरज कुपवाड शहराला मिळालेले तरुण तडफदार आयुक्त हे बचावले. मी आयुक्त साहेबांना याच विषयावरती छेडू इच्छितो, त्यांना प्रश्न करू इच्छितो. आयुक्त साहेब, तुम्ही आलात, नवीन आलात या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये, जो आजपर्यंत भोंगळ कारभार झाला याची जरा चौकशी करा. कारण मी सांगतो आयुक्त साहेब, ज्या कुत्र्यांच्यामुळे तुमच्या गाडीला अपघात झाला, तुम्ही बचावला, असेच अपघात या सांगली शहरामध्ये अनेकांचे झाले, अनेकांचे मृत्युमुखी देह गेला, अनेक मृत्युमुखी पडले, अनेकांचे हातपाय तुटलेले आहेत. हा इतिहास आहे, तुम्हाला माहित नसेल म्हणून मी आज तुम्हाला याचे सांगण्याचा प्रयत्न करतोय. हा इतिहास आहे. तुम्ही बघताय सोशल मीडियामधून अनेक पत्रकार या कुत्र्यांच्या वर क्रमशः बातम्या छापत होते. किती परिणाम झाला महापालिकेवर मला माहिती नाही. आरोग्य विभागाकडून गेल्या 15 वर्षामध्ये सांगली मिरज कुपवाड शहरातली कुत्री कमी करायची म्हणून करोडो रुपये त्या कुत्र्यांच्या नसबंदीवर खर्च दाखवला आहे. तरी पण कुत्र्यांची संख्या का वाढते जरा अभ्यास करून बघा, याच्या मागचं गोडबंगाल बघा. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये लाखो रुपयाच्या आपण डॉग व्हॅन खरेदी केल्या, त्याच्यावर लाखो रुपयाचा मासिक खर्च करतो, त्याच्यावर कर्मचाऱ्यांचे लाखो रुपये पगार खर्च करतो. किती डॉग पकडले? मित्रांनो, हे फक्त कागदावरच दाखवायचं का? आज मला सांगा आयुक्त साहेब, एक सर्वसामान्य माणसांचे एवढे अपघात झाले, एवढे मृत्यू झाले, पण आज आपल्यावर ही वेळ आली होती. आमच्या गणपतीच्या राजाच्या पंढरीत असल्यामुळे आपल्याला काय झालं नाही, पण खूप दुःखद घटना आहे. तर मी म्हणतो की सर्वसामान्य माणसांचं काय? आणि तुम्ही एक तरुण तडफदार कर्तव्य दक्ष अधिकारी आहात. माझी अपेक्षा तुमच्याकडं आहे की तुम्ही या कुत्र्यांचा बंदोबस्त कराल, या मोकाट कुत्र्यांच्यावर कुठेतरी बंदोबस्त कराल, ही अपेक्षा मी ठेवतोय. आता तुम्ही बघा, परवा एक सामाजिक काम करणारे मनोज भिसे नावाच्या व्यक्तीने सुद्धा हा विषय मांडला होता, तरी पण आपण नाही. दैनिक पुढारीने सुद्धा रोज काय विषय मांडले तरी पण त्याच्यावर परिणाम झाला नाही. मग आयुक्त साहेब, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, कारण का तुम्ही खमके आयुक्त म्हणून आम्हाला मिळाला तो अभिमान आहे आम्हाला. आणि तुम्ही गॅरंटेड मला वाटतंय की हा पूर्व इतिहास जरा हा आरोग्य विभागाचा ओपन करा आणि कुत्री का कमी झाली नाहीत, झालेला खर्च किती करोडोचा आहे तो तुम्ही काढा, म्हणजे तुम्हाला यातलं गौड बंगाल काय समजेल. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो आयुक्त साहेब, या सांगली मिरज कुपवाड शहरमधली कुत्री तुम्ही कमी करू शकताय. फक्त हे गौड बंगाल थांबलं पाहिजे, ह्याच्यावर जो कागदोपत्री दाखवलेला खर्च थांबला पाहिजे, महानगरपालिकेची लूट चाललेली थांबली पाहिजे आणि सर्वसामान्य माणसांचा आज जर अपघात झाला असता तर माझ्याही व्हिडिओला किंमत कोणी दिली नसती. आज योगायोगानं तुमचा अपघात झालाय, व्हायला नाही पाहिजे होता पण झालेला आहे. म्हणून मी या कारणानं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून छेडू इच्छित आहे की आयुक्त साहेब तुम्ही काहीतरी लक्ष द्या. मित्रांनो, मी आजचा जो व्हिडिओ तयार केला तो तमाम जनतेसाठी केला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सर्वत्र तुम्ही व्हायरल करा आणि ज्या लोकांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी करून घ्या, कारण माझे व्हिडिओ मी यापुढे म्हणजे थोड्याच दिवसामध्ये मी बंद करणार आहे. याला टाकायला म्हणजे व्हॉट्सअपला टाकायला, फक्त युट्यूब आणि फेसबुकला बघायला मिळणार आहे. म्हणून सांगतो, सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचे बटन दाबून घ्या आणि ऑल या शब्दाला टच करून घ्या. मित्रांनो, तुम्ही कराल ही अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.